दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा 6 तासांचा प्रवास आहे. गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की 6 फुटा इतकं पाणी आहे. लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही, त्यांचे लेकरांचे वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत. त्यांना आता रोजगार पण नाही, कारण शेती सगळी पाण्यात आहे. इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. तर मला एवढंच म्हणायचंय की तुम्ही जरा शोध घ्या, शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ, ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथे अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की असे कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती, जसं आपलं सिंदखेड आहे. एवढी घाण परिस्थिती आहे इथे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जशी मी पोहोचली आहे तसेच सगळ्यांनी तिथपर्यंत यावं, त्यांना मदत करावी, शासनाने यावं, त्यांचं म्हणजे ऍटलिस्ट त्यांना जेवण तरी 2 दिवसाचं, दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे. इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतेय. मी 3 दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आजही मी तर कळलं की मी काहीच नाही केलं. Thank you, thank you so much.
काय मदत आणलेली तुम्ही आता? काय काय वाटप काय घेतलं?
आता आपण जवळपास 2500 वह्या, कंपास, पेन्सिल्स, जेवढे पण शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी आहे.
कोण लेकरं तिकडे गेलं, ते जाऊ ते बिरा सगळं आहे
आता माझ्याकडे झालंय, नैसर्गिक गोष्ट आहे. आपण स्वतःहून तर नाही केलं, बरोबर. आपण आयुष्यात एवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो की 2 दिवसाची गोष्ट आहे, ती पण निघून जाईल.
नाही सगळं.
असं नसतं बरं. रडून रडून प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार, बरोबर की नाही? आता जी महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पहिल्यांदा सॉल्व्ह करू. हळूहळू सगळ्या गोष्टी
एक आम्हाला नोकरी नाही का नाही, काम करतो सगळं थोडं थोडं घेतो सगळं जात आहे, थोडं थोडं घेतो सगळं जात आहे पाण्यातच. वर्षात यायचं काय करायचं?
दरवर्षी पाण्यात असं जातं का सामान?
हा, ते वर्षात इथं येत आहे, पुढल्या वर्षी तिकडे जात आहे, अजून एक वर्षी पुढंच जात सगळंच जात आहे.
अच्छा, म्हणजे हळूहळू पाणी वाढत चाललंय.
हा, वाढतच आहे वर्षात वर्षाच.
बरं झालंय सगळं सांगतायत तर ऍटलिस्ट की म्हणजे आतापर्यंत
असं कसं काय हो? आम्हाला का नोकरी आहे का नवऱ्याला नोकरी आहे, काय काम करतो थोडं, हा थोडं थोडं पड खातो बसतो, कमवून काय सगळं कमवून सगळं जात आहे.
मजुरी. म्हणजे याच्यावरून ही गोष्ट लक्षात येते की बऱ्याच लोकांना हे गाव कुठे आहे सिंदखेड हे माहीत सुद्धा नसणार आहे.
हा,
महाराष्ट्रातल्या कुठल्या कोपऱ्यात हे गाव आहे किंवा कुठल्या बॉर्डरला हे गाव आहे आतापर्यंत कोणालाच हे कळलं नसणार आहे. पण होईल तेवढं आपण लोकांपर्यंत हे पोचवू की इथं किती दशा म्हणजे विद्रोह इतका झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्रास इतका आहे ह्यांना की आज मी इथपर्यंत पोहोचले तर उद्या शासन सुद्धा इथपर्यंत पोहोचलं पाहिजे.
आता बघा ते शाळेत थोडं सामान, तिथं थोडं सामान, तिकडं थोडं सामान, सामान ठेवायला बी जागा नाही इथं.
एवढाच प्रयत्न करा मॅडम.
कसं राहावं कसं करावं?
कस काय ठेवणार आता हे जोपर्यंत तुम्ही साफसफाई करणार नाही तोपर्यंत तर नाही होणार ना.
हा हा, चिकड येत ते साप काय काय आलंय हात सगळं.
आपण टीम नाही का लावू शकत?
काल दोन एक साप मारला मी.
कुठे गेले सरपंच सर?
दीदी, साप भरपूर आलेत पावसामुळे.
हा.
मग आपण टीम नाही लावू शकत का?
नाही, साप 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 म्हणजे ते.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.